अ काका श्री, काय सांगितले यांचे? सांगायला एक दहा. जुळलेले बैल आहेत ना?
हा, जोडी.
व्यवहारात लाखाला होते. आज किती बैल आणलेत आपण? काय पाच बैल आणलेले आहेत. इथून पुढचे आहेत का आपले? ह्या बैलाचे काय सांगितले? पस्तीस हजार. जुळलेला योग्य. हे जे काय सांगितले?
चार पंचावन्न.
हे चार दात सहा दात मध्ये आहेत का जोडीमध्ये समजा?
हा, जोडीमध्ये
बरं, ह्यांचे काय सांगायला आहे?
एकाचे पंचावन्न, जोडीचे पंच्याऐंशी.
ह्याचे पंचावन्न आणि जोडीमध्ये घेतले तर पंच्याऐंशी सांगायला.
पंच्याऐंशी.
व्यवहारात समजा कमी जास्त होईल. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ दहा एक्क्याण्णव शहाण्णव.
अठ्ठ्याण्णव साठ दहा एक्क्याण्णव शहाण्णव. पंचावन्न ह्याच्यामुळेच मित्रांनो क्वालिटीचं बैल आहे, गावरान मुलीचं आहे, त्याच्यामुळं जोडीमध्ये कमी किंमत आहे, एकट्यात जास्त किंमत सांगतेत, असा फरक आहे ह्यो. जिजा राम राम. ह्यांचे काय सांगितले म्हणलं? एक दहा, कमी जास्त होईल. बरं, आज किती आणले जिजा? आज तीन बैल आणलेले आहेत. बर, त्याचे काय सांगितले?
चाळीस.
चाळीस हजार. बर, नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस
पंच्याण्णव सत्तावीस तेरा तीस पंचवीस. तर मित्रांनो तुम्ही फोन करून कमी जास्त करू शकता व्यवहारामध्ये आणि खरेदी करू शकता. ए अक्षय, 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 ए, अक्षय, कुठने बडी आहे
यांचे ते
पुन्हा ह्यांच्यावर सांगा पाहुणा.
एक दहा.
एक दहा. दातावर कसे आहेत?
सहा चार.
सहा दात, चार दात. कामाचे?
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी गॅरंटी सुद्धा माझी.
मारायचे? मारायची गॅरंटी सध्या. बर, कसा होईल व्यवहार काय?
एक पाचला होईल.
एक पाचला शेवट होईल, त्याच्या आतमध्ये होणार नाही. शेतकरी कोणत्या गावचे आहेत?
शेतकरी. वंजारवाडी.
वंजरवाडीचे आहेत. तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तालुका गेवराई, जिल्हा बीड, पोस्ट माधव.
बर, पोस्ट मादळमुळी येतं.
सगळ्या टोटल गॅरंटी.
टोटल गॅरंटी देत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना, पंच्याण्णव
हा, पंच्याण्णव एकसष्ट किती?
पंच्याण्णव एकसष्ट ट्रिपल झिरो तीनदा झिरो हा चारशे पंच्याण्णव.
ट्रिपल झिरो चारशे पंच्याण्णव. ठीक. सौदा चालू आहे मित्रांनो.
ए बावड्या, सरक ना बाजूला. अरे दादा, तू पुढे येऊन थांबला. आम्ही बरोबर आहे थांबलेलो, तू इकडून आला.
हॅलो, हा बोला ना.
त्याला आहे कल्लू भाई.
तुम्हाला यायचा पत्ता नाही, जोड नाही तर कशी
आज काय आणलं?
जोड गरीब आहे, तुम्ही लवकर आले असते तुम्हाला झाली असती.
नाही,
तुम्ही येऊन तर राहिले पाहिजे.
सौदा चालू आहे मित्रांनो तिकडं.
किती महाग
काय बैलांची होय?
आता शूट चालू आहे का?
हा,
ते पडलेल्या कोपाच्या बाहेर नाही लावलं.
पडलेले मग आहेत ना पहिले गेल्या हप्त्यातले. हम्म
Ajit Chakre dairy
हम्म
ते कुठले व्यापारी ते ओळखीत होईल.
मादळमोहीचे
झाला की व्यवहार?
नाही चालू आहे ते, काय महाग आहे ते.
ठीक आहे, आपलं फोन नाही.
अक्षय, काय रे यांची सांगायला?
कसं पोटा नाही, मुद्दल नाही तर. हा मुद्दल असलं तर देऊ का पोट? काय खोडी गाडी जास्त तर माणूस इथं घेऊन भाऊन आले काय कवा आणायचं यांचा.
अरे तुम्ही बैल नका हजार पाचशे.
नाही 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 होत कमी. नाही होत रे. नाही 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 बाबा, एकदम पैसे नाही ते द्यायचे आता मुद्दल जाऊ दे आता. हे बैल लय ते तुमच्यामुळे द्यायला लागलं की कुणा लाखाच्या आत बोलत नाही, लाखाच्या आत कुणाला बोलत नाही. ते काय खोडी खाडीचे असतात मग मी मला असं लवकर द्यायचे.
त्यांना पण बैल चांगलेच ना रे, त्यांना काही निघून द्या ना बैलाला, मग सांगा.
हा काय खोडी खाडीचे असतात मी लवकर देतो, पण ते खोडी खाडीची नाही गेल्या घरी चुकी माझ्या घरी राहिले तर कवा पैसे त्यांचे.
त्यांना काही आता तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही हिंडाल नाही आता. अशा तुम्ही हिंडत सगळे खेळणे आपण दोन बैल तरी असे बघायला.
याला असं कम नाही द्यायचं.
त्याला आम्ही म्हणलं घ्या जाऊ द्या त्या पाहुण्याला, काय उगा हिंडून हिंडत हजार दोन हजार कमी जास्त इकडं तिकडं म्हणलं जाऊ द्या.
आहे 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 मस्त म्हणले पण नाही ना, आपल्याला बी नाही ना, नाही ना बरं पुन्हा कट नाही ना, नाही स्वस्त भेटतं पण जातं पाच हजार मग इथं असा खेळ आहे.
त्यांचा तर लय भाव कमी होता.
सगळे जिथं तिथं बैल
कितीला मागते रे?
नव्वद लाख
आपण किती सांगितलेलं त्यांना?
पंच्याण्णव.
मग थोड्यामध्ये राहिलेलं समजा. तर पाहताय मित्रांनो, अवघ्या पाच हजार रुपयात व्यवहार राहिलेला आहे. पहिलाच व्यवहार मला तर वाटतंय.
लय घासू नको रे अशोक, मोकळ्या संतोष मनान घे बैल. हे मग लय गरीब आहेत, मग कुण नाही देत गाड्या. संतोष मनान घ्या गाई, लय हातीला घेऊ नका पुन्हा.
हा? तुम्ही घ्या फक्त, नका बोलू. लक्ष्मी लावत असं बोल नका तुम्ही बी. लक्ष्मी लावत असं बोल नका बायलासाठी. काय खोडी खाडीच्या असेल आम्ही दिली अशी दोन हजार कमी. काय खोडीच्या असेल आम्ही मला असं घ्या इथं.
तर मित्रांनो, पंच्याण्णव हजार व्यापारी सांगतेत आणि शेतकरी काहीतरी नव्वदच्या हातून मागते. हे गावरान काय असले साठ पासष्ट हजार रुपयाला मिळते ना तुम्हाला. आज बाजार बी मित्रांनो थोडा कमीच भरलेला आहे. तर पाहता मित्रांनो, साळेगावला बैल जाणार आहेत मित्रांनो इडेला आणि गुरुवारच्या बाजारात तुम्हाला पाहायला मिळते नाही बैल. कसे तरी दातावर कसे आहेत? चार चार आहेत का? झोपणे जपणे पक्के आहेत.
हा.
आणि किंमत
पक्के. किंमत किती रे? पंच्याऐंशी. ऐंशी पर्यंत देऊन टाकू.
पंच्याऐंशी हजार. तर पाहता मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगाय, ऐंशी पर्यंत देऊ म्हणतात.
पंच्याऐंशी सांगायला, ऐंशीला फायनल देऊ.
काय नाव?
ऐंशीला फायनल.
ठीक आहे, नंबर सांग.
शहात्तर वीस बासष्ट एकवीस छप्पन.
हा. ठीक. चार चार दात आहेत ना?
कशाला काढतो रे?
दाव गुतलं ना त्याच्या पायात. अरे इकडून कुठून काय त्याच्या आईला हुंबल बाबा.
इथंच काढा, इथंच काढा. इकडं हुपा प- पलीकडून हे बळवत गुरी दोन्ही.
हा.
हा, आवळेत आवळेत.
पावळे जावळे.
हा, कामाला एक नंबर आहेत. दाताला चार चार जाते.
कामाला एक नंबर आहेत. दाताला चार चार दात आहेत.
सांगायला पंच्याऐंशी, द्यायला ऐंशी ला फायनल.
द्यायला ऐंशीला फायनल.
हा.
पाहताय मित्रांनो,
बाजारात भेटत नाही असले गोरे. साळगावच्या बाजारात या म्हणा, उद्याची गुरी आहेत.
गोरे वासर बिसर मोठाले आहेत मित्रांनो एकदम. हे वड ना थोडं, वड बर, वड वड बर वड.
हाय. हाय. लय डान होणार गुरी.
नाही ना पत्रीवाला, पत्रीवाला नाही ना.
नाही नाही, चार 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 चार.
ए, बांधा बांधा.
पाठवा. नंबर सांगतो हा.
सांग नंबर.
शहात्तर वीस बासष्ट एकवीस छप्पन.
हम्म. ठीक.